या ठिकाणी भेट दिली.
हां, मुख्य म्हणजे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर या प्रकारची संमेलनं गावागावामधून व्हायला पाहिजे. कारण मराठी भाषा जशी इंग्लिश भाषा अभिजात किंवा प्रमाण भाषा जी शिकवली जाते, तशीच मराठी भाषा पण प्र प्रमाणित भाषा कोणची याच्याबद्दल वाद लगेचच सुरू झालेले आहेत. ती फुलराणी या नाटकामधून पु ल देशपांडेंनी ते दाखवून दिलेले आहे इंग्लिश नाटक पिग्मॅलियनमध्ये कसा फरक होता, तसंच आपल्या मराठी भाषेमध्ये सुद्धा आहे. तर मराठी भाषेमधला फरक आणि गोडवा आणि त्यानुसार अभिजात भाषा कोणची व्हायला पाहिजे, तर ह्याविषयी ही अशा प्रकारची संमेलनं मुद्दाम आयोजित करण्याचं ठरवत आहोत. वेगवेगळ्या संस्था त्यासाठी महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या जिल्ह्यामधून तयार होत आहेत आणि त्या भाषेचा गोडवा प्रत्येक जिल्ह्याचा, प्रत्येक बा म्हणजे बारा बारा किलोमीटरवर जागा भाषा बदलते म्हटल्यानंतर त्या भाषेचा पण गोडवा असेल. त्याच्यामध्ये काय होतंय, सध्याच्या वातावरणात द्वेष आणि मत्सर निर्माण होत आहेत. आत्ताच परवा कोकणामधली एक एकांकिका स्पर्धा होती, तर त्याच्यामध्ये भारत गणेशपुरे जे आहेत ते आम्ही चिखलदऱ्याला नाट्य संमे संमेलनासाठी गेलो होतो. तर तिथे त्यांनी सांगितलं की आमच्या वऱ्हाडी भाषेला एंट्रीच दिली नाही, की आमची भाषा समजणार नाही. मग मराठी भाषा मराठी माणसांना, महाराष्ट्रात राहणाऱ्यांना समजत नसेल तर त्याच्यासाठी अभिजात भाषा आणि प्रादेशिक भाषा या दोन्हीचं सम संलग्नपणा कुठंतरी जो गोडवा आहे तो कायम ठेवण्यासाठी आपल्याला सगळ्यांनाच काम करावं लागणार आहे असं मला वाटतं. मग त्या वेगवेगळ्या माध्यमं असतील, वेगवेगळ्या म्हणजे फॉर एक्झाम्पल कला असेल, संगीत असेल, नृत्य असेल, नाटक असेल, या सगळ्या माध्यमामधून लिखाण, कविता या सगळ्या ह्याच्यामधून ते व्हावं असं मला वाटतंय.
आपण स्टेजशी रिलेटेड आहात, कदाचित स्टेज असेल, मोठा पडदा असेल, लिखाण असेल, यामध्ये राजकारण्यांचा हस्तक्षेप वाढला, याकडे कसं बघता?
नाही, राजकारण्यांचा हस्तक्षेप किंवा हा हा हो होत गेलेला आहे, प्रत्येक काळानुसार होत असतोच. त्याच्यामधून परत तुम्हाला उभारी घ्यायची असते. मग उभारी घेण्याची आपल्या देशाची संस्कृती सगळ्या जगभरात जर संस्कृती मान्य केलेली आहे, जागतिक दर्जाचं आपली जी संस्कृती आहे म्हणजे भाषेविषयक म्हणू, भावनाविषयक म्हणू, राग, लोभ, मत्सर या सगळ्यावर मात करत गेलेले भारत देश टिकून राहिलेला आहे इतक्या सगळ्या वेगवेगळ्या जगभर होणाऱ्या घटनांनी सुद्धा. आता थोडासा फरक आपल्याला वाटतोय, पण तो त्याच्यामध्ये राजकारणाबरोबर तंत्रज्ञानाचा पण जास्त येतोय. तंत्रज्ञानाचा याच्या येतोय की ए आयचं जे आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स इंटेलिजन्स त्याच्याबरोबर तुम्हाला कॉम्पीट करायची आता भारतीय संस्कृती म्हणून इमोशनल इंटेलिजन्स, तर ते महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावर आपण नक्कीच मात करू शकू या वेगवेगळ्या माध्यमामधून.
थिएटर उपलब्ध होत नाही, दर्जेदार नाटकं येत नाही, अशी रसिकांची, खास करून महाराष्ट्रातल्या जनतेची एक ओरड आहे, ते खरं आहे?
हां, नाही, त्याच्यासाठी नाटकाचं तुम्ही मूलभूत ट्रेनिंग घेतलं पाहिजे. म-, नाटक हे उपजत कलागुण आहे आणि तो प्रत्येक ज-, जन्माला आलेल्या मुलापासूनच असतो, तो म-, मुला मुलींमध्ये असतो. तर त्या, त्याच्यासाठी फक्त ट्रेनिंग घ्यायला पाहिजे. नाटक कुठेही करू शकता तुम्ही. आत्ता मला इथं करायला सांगितलं तरी सुद्धा मी इथं नाटक करू शकतो. तुम्हाला अजून कोणी करायला सांगितलं, एक अर्ध्या तासात तुम्हाला विषय दिला जातो, करणारे करतात, त्यांचं ट्रेनिंग असतो. पण त्याबरोबर असणारे ज्या मूलभूत उपजत कलागुण आहेत त्याचं संवर्धन आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन त्यांच्यावर ते केलं गेलं पाहिजे. ते शालेय शिक्षणामधून काढत चाललेले आहेत किंवा अति क-, मुलांचा अति प्रिकॉशन घेण्याच्या नादामधून ते नष्ट करत चाललेले आहेत. फक्त अभ्यास, रेस, अभ्यास, अभ्यास, अभ्यास म्हणजेच असं नाहीये. तर अभ्यास चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, संस्कृती टिकवण्यासाठी या कला, नाट्य, संगीत, कला, नृत्य या सगळ्याचा सहभाग असणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय मानसिकता तुमची ब्रेन डेव्हलपमेंट ही त्यामुळेच होते. खेळाचं पण तेवढंच महत्त्व आहे, महत्त्व आहे. तुम्ही पाहत असाल की ज-, राजकारणामध्ये ज-, द्वेष वगैरे ब-, मत्सर पसरवला जातो, पण कला संस्कृतीमध्ये तेवढा अव-, पसरवला जात नाही. प्रमाण वाढत चाललेलं निश्चित आहे, पण त्याच्यावर मात करून आपण पुढे जाऊ शकतो याची गॅरंटी आहे.
नाट्य चळवळ जी आहे मुंबई, पुणे, नाशिक या मोठमोठ्या महानगरांपुरती मर्यादित झाली आहे असं वाटतंय का?
हा, असं वाटतंय, कारण ट्रेनिंग घेत आहेत त्या सगळ्यांना इथं जे इतर भाषामध्ये कमलाकर सोनटक्के सरांबरोबर इथं जी पहिली नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा नंतर मराठवाडा विद्यापीठात नाट्य स-, अभ्यासक्रम सुरू केला, त्या सुरुवातीपासून मी त्यांच्याबरोबर काम करतोय. तेव्हापासून पाहिलेलं आहे की त्याच्यानंतर मराठवाडा विद्यापीठामधून गेलेले आणि इतर ह्याच्यामधून गेलेले सगळेजण चांगल्या प-, पद्धतीने काम करत आहेत. फक्त त्याचं आता, आता टेक्निकल आणि त-, ते, जे इतर माध्यम निर्माण झालेले आहेत त्याच्यामधून असं वाटायला लागले मुला मुलींना किंवा पालकांना की तू गेल्यानंतर बस अमिताभ बच्चन होणार किंवा तिथं गेल्यानंतर तुला पैसेच मिळवायचे आहेत, फक्त तुला लगेच पैसे घेऊन उभे आहेत. तर तशी परिस्थिती नसते. अगदी तुम्ही ट्रेनिंग घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तुमचा एक स्वतःचा बौद्धिक प्रवास असतो, विकास तुमचा हे असतो. विषय तुमच्या पाच दहा वर्षापूर्वी ज्या विषयावर नाटक केलेलं असतं ते दहा वर्षानंतर ते मा-, मागे पडलेलं असतं. त्याच्यामुळे नवीन क्रिएटिव्हिटी सतत असते. दर पाच वर्षांनी आपण असं म्हणतो आमदार बदलतात, गुंड पण बदलतात आणि थिंकिंग प्रोसेस पण बदलते.
पण आता मराठवाड्याचा विषय काढला, मराठवाडा विद्यापीठातून पासआउट झालेले अनेक दिग्गज नेत्यांनी थिएटर असेल, मोठा पडदा असेल, टीव्हीच्या ही असेल गाजवलेला आहे, पण आता त्याचं प्रमाण कमी होतंय.
केला केला कारण वाचन कमी झालेलं आहे. गुगलवर वाचलं जातं, मतं तुमचे विचारले तर गुगलवर प-, विचारलं जातं. आता चॅट जी पी टी आहे, आता ए आय पण आहे. तुम्हाला अजून आम्हाला दहा मतं पाहिजेत तर ए आय तुम्हाला अजून दहा मतं तुम्हाला देणार आहे. तर त्याच्यामुळे बुद्धीचा विकास खुंटणार आहे. म्हणून तुम्हाला स्वतःलाच त्याचं डेव्हलपमेंट करावं लागणार आहे. आणि हे जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत तुम्हाला प्रॉब्लेममध्ये तुमचा येणार आहे. आता याच्यावर सर्वाय कसं करायचं हे सगळं आपल्या सर्वांनीच ठरवावं लागणार आहे.
नवीन नवीन ड्रामा डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांना आपण काय नवीन संदेश देणार?
चाइल्ड एज्युकेशन, चिल्ड्रन एज्युकेशनमध्ये तीन ते तेरा ह्या एज ग्रुपमध्ये, तेरा नंतर तेरा ते अठरा ह्या एज ग्रुपमध्ये नाटकाचे दोन स्टेज हे करायला पाहिजे की इम्पॉर्टन्स ऑफ ड्रामा तुम्हाला तीन ते तेरा ह्या एज ग्रुपमध्ये एक वेगळ्या पद्धतीने, तेरा ते अठरा करिअर ओरिएंटेड ह्याच्यामध्ये, तर करिअर ओरिएंटेड करताना अठराव्या वर्षापर्यंत तुम्ही काय वाचलं पाहिजे, तुम्हाला काय वाचलं गेलं पाहिजे हे सांगणारं कोणीतरी लाख लाख दीड दीड लाखाच्या वस्तीमध्ये कोणीतरी दोन चार जण तर असतील, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन त्याची पुस्तके अवेलेबल करायला पाहिजे. पुस्तकं नाही मिळाली तरी गुगलवरून प्रिंटआउट काढून तुम्हाला भरपूर पुस्तकं अवेलेबल आहेत. म्हणजे वाचनाला आम्हाला पूर्वीच्या काळी ला लायब्ररीत पुस्तकं शोधत बसावं लागायचे, पुण्या मुंबईला जावायचं. आता इथं सगळ्या सोयी तुम्हाला तुमच्या घरामध्ये हातामध्ये अवेलेबल आहेत. आता त्याच्यामधून तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल तर मग काहीतरी तुमच्या मेंदूमध्ये काय प्रॉब्लेम झालेला आहे आणि तो का झालेला आहे याचा आपल्यासारख्यांनी सगळ्यांनी माध्यमामध्ये वेगवेगळ्या वावरत असताना त्याचा विचार करणं गरजेचं आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
मी सतीश इंदापुरकर.
रोहित देशमुख आले का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.